हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे उडान मोटिवेशन या चॅनलमध्ये. तर आजचा विषय आहे सायन्स आणि Commerce दोन्हीमध्ये श्रेष्ठ कोण. तर आपण हल्ली पाहतोय की Commerce आणि सायन्स यामध्ये बरीच तुलना होताना पाहतो किंवा बरेच जण सायन्स हे अवघड आहे आणि Commerce हे सोपे आहे अशा तुलना करताना पाहतोय आपण. पण विद्यार्थी मित्रांनो, असं काहीही नाहीये. Commerce अवघड किंवा सायन्स अवघड किंवा Commerce सोपं असं काहीही नाहीये. दोन्ही स्ट्रीम आपापल्या जागी या योग्य आहेत. कोणती स्ट्रीम अवघड किंवा सोपी नाहीये. तर ते सर्वस्व डिपेंड त्या विद्यार्थ्यावर करते, जो विद्यार्थी पर्टिक्युलर स्ट्रीमचा आहे. जो विद्यार्थी सायन्सचा आहे त्याने जास्त अभ्यास केला त्याला जास्त पर्सेंटेज, जो विद्यार्थी कॉमर्सचा आहे त्याने जास्त अभ्यास केला त्याला जास्त पर्सेंटेज. बिलकुल तुम्ही विद्यार्थ्यांना कमी पर्सेंट पडले यावर त्याच्या स्ट्रीमला थोपू नका. कोणती स्ट्रीम अवघड किंवा सोपी नसते. तिथं पूर्णत्व रोल असतो तो त्या विद्यार्थ्याच्या मेहनतीचा. विद्यार्थी जेवढा मेहनत करेल तेवढे त्याचे पर्सेंटेज असतील. बिलकुल त्याच्या स्ट्रीमचा त्यामध्ये दोष नाहीये. आणि राहिला प्रश्न दुसरा की कोणतीही स्ट्रीम ही श्रेष्ठ किंवा सोपी अशी नाहीये. प्रत्येक स्ट्रीम ही आपापल्या जागी योग्य आहे. तर पाहूया आपण आजचे मुख्य चार आपले टॉपिक असतील. त्यामध्ये फर्स्ट टॉपिक असा आहे, सायन्स हे Commerce पेक्षा अवघड आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, बिलकुल असं काहीही नाहीये. Commerce पेक्षा सायन्स अवघड आहे असं अजिबात नाहीये. आपण अगोदरच पाहिलो की सर्वस्व ही जबाबदारी कोणाची आहे? त्या विद्यार्थ्याची आहे जो त्या पर्टिक्युलर स्ट्रीमचा असेल. सायन्सच्या विद्यार्थ्याला त्याच्या क्रायटेरियानुसार शिकवलं जातं, कॉमर्सच्या विद्यार्थ्याला त्याच्या क्रायटेरियानुसार शिकवलं जातं. तर इथे विषय आहे विद्यार्थी किती मेहनत करतो, दिलेले ज्ञान किती ग्रहण करतो, हे त्या सर्वस्व विद्यार्थ्यावर डिपेंड आहे. जर सायन्सच्या विद्यार्थ्याला कॉमर्सचा अकाउंटचा विषय आणून दिला तर तो त्याला नाही जमणार, आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्याला जर सायन्सचं फिजिक्स केमिस्ट्री समोर आणून ठेवलं तर त्याला अजिबात काहीच कळणार नाही. तर इथे शिकवणारे शिक्षक पूर्ण जर सायन्स जर 100% अवघड असेल तर शिक्षक 100%च्या क्रायटेरियाने शिकवतील, आणि जर Commerce जर 80% अवघड असेल तर कॉमर्सचे शिक्षक 80%च्या क्रायटेरियाने शिकवतील. पण असं काहीही नाहीये, दोन्ही शिक्षक विद्यार्थ्यांना 100% देतात. तर आता इथे विषय आहे विद्यार्थ्यांचा, त्यांनी किती ग्रहण करायचे, तर हे सर्वस्वी विद्यार्थ्याचा विषय राहिला. स्ट्रीमचा अजिबात यामध्ये रोल नाहीये. तर विद्यार्थ्यांची मेहनत आणि विद्यार्थ्यांची जिद्द यावरून कोणतीही स्ट्रीम अवघड किंवा सोपी हे ठरत नाहीये. ते विद्यार्थ्याची जिद्द आणि मेहनत येऊन तो विद्यार्थी कसा आहे हे ठरते. तर हा विषय झाला. आता तुम्हाला उत्तर भेटलंच असेल, सायन्स हे Commerce पेक्षा अवघड आहे का? तर असं काही नाहीये. सायन्स हे Commerce पेक्षा अवघड नाहीये किंवा आर्ट्स पेक्षाही अवघड नाहीये. कारण आर्ट्स ही अशी स्ट्रीम आहे ज्या स्ट्रीम मधून आपण क्लास 1 ऑफिसर्स घडवतो. जो काही क्लास 1 ऑफिसरचा जो सिलेबस असेल तो सर्व आर्ट्सचा असतो. त्यामुळे आर्ट्स या स्ट्रीमला सर्वात खालची स्ट्रीम अजिबात समजायचं नाहीये. आपण आज फक्त Commerce आणि सायन्सवर बोलतोय, त्यामुळे मी आर्ट्सचं बोलत नाहीये. पण बोलता बोलता तुम्हाला वाटेल की आर्ट्स ही लोअर स्ट्रीम आहे, तर विद्यार्थी, असं बिलकुल नाहीये. आर्ट्स ही लोअर स्ट्रीम नाहीये. सायन्स आणि कॉमर्स यांचं कम्पॅरिझन पाहूया. तर सायन्स हे कॉमर्स पेक्षा अवघड असते का? तर नाही. दुसरा मुद्दा असा आहे की कॉमर्समध्ये अजिबात स्कोप नाहीये. तर आपल्याला माहिती आहे सायन्समध्ये, सॉरी, कॉमर्समध्ये अजिबात स्कोप नाहीये असे बऱ्याच जणांचं म्हणणं असते, पण असं काहीही नाहीये. कॉमर्स ही एक अशी स्ट्रीम आहे ज्यामध्ये हल्ली खूप साऱ्या स्कोप आलेले आहेत. पहिलं कसं असायचं की कॉमर्स, सॉरी, सायन्स आणि आर्ट्स ह्या दोनच स्ट्रीमकडे विद्यार्थ्यांचा कल असायचा. कॉमर्स ही स्ट्रीम कुठेतरी दबलेली होती, या स्ट्रीमची जाणीव कोणाला नव्हती. पण हल्लीच्या काळामध्ये कसं, जसं जसं डिजिटल इंडिया होत चाललंय किंवा डिजिटल वर्ल्ड जसं जसं होत चाललंय, तर तसं तसं कॉमर्सकडे विद्यार्थ्यांचा कल फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर स्कोप जर पाहायला गेलो आपण तर कॉमर्समध्ये स्कोप नाहीयेत असं अजिबात नाहीये. जर सायन्सचे स्कोप पाहताना कसा क्रायटेरिया असतो लोकांचा की सायन्सचा विद्यार्थी आहे तर तो त्याने जर सायन्स घेतलं तर तो विद्यार्थी काय करेल, कॉमर्स आणि आर्ट्स या दोन्हीच्या पण स्कोपसाठी एलिजिबल असतो असं लोकांचं म्हणणं असतं. पण तसं काही, पण यामध्ये काय आहे, सायन्सच्या स्कोप प्लस त्याने दोन स्ट्रीमचे स्कोप त्याने ऍड केले आहेत. त्या सायन्सच्या स्कोप आहेत का नाहीत, त्यांनी कॉमर्स आणि आर्ट्सच्या स्कोपमध्ये हा विद्यार्थी एलिजिबल असतो असं ठरवलंय. पण असं अजिबात नाहीये. सायन्सच्या स्कोप आपण फक्त स्कोप पाहतोय, ते पाहतो ना आपण ट्री डायग्राम मध्ये की सायन्स वाल्याला पुन्हा या इकडल्या दोन्ही पण स्कोप दाखवतात, तर तसं अजिबात नाही. म्हणजे ते कसं म्हणतात त्यांनी की सायन्सचे जे स्कोप आहेत ते स्कोप त्यांनी काय करतात, सायन्सचा विद्यार्थी कॉमर्स आणि आर्ट्स दोन्हीच्या स्कोपला पण एलिजिबल आहे असं म्हणून टाकतात. पण जर सायन्सचा विद्यार्थी दोन्हीच्या स्कोपला एलिजिबल आहे तो एकटा काय काय करणार आहे, सायन्सच्या स्कोप पाहणार आहे का कॉमर्स आणि आर्ट्सच्या पाहणार आहे? आता सायन्सचा विद्यार्थी अकाउंटंटच्या पोस्ट निघल्या, सायन्सचा विद्यार्थी आहे त्याने कॉमर्स आणि आर्ट्स मधल्या कुठल्या बी तो एलिजिबल असणार आहे, म्हणून तो त्याला जर अकाउंटचं दिलं तर तो त्या इतके वर्ष त्याने सायन्सचा अभ्यास केला त्याकडे लक्ष देईल की त्याने आता अकाउंटच्या स्कोपकडे लक्ष देईल, कशाकडे लक्ष देणार आहे तो? तर सायन्समध्ये स्कोप आपल्याला कोणते कोणते पाहायला मिळतील, टेक्नॉलॉजी, रिसर्चर, इंजिनियर, डॉक्टर, तसेच मेडिकलशी रिलेटेड सर्व. आणि कॉमर्समध्ये हल्ली एवढे स्कोप आलेले आहेत पण त्याकडे कोणाचं लक्ष नाही. CA, banking, auditing, marketing, management, स्वतःचा बिझनेस पण करू शकता. अजून मार्केटिंगशी रिलेटेड त्यामध्ये अजून खूप सारे येतात. मार्केटिंग एक ब्रांच आहे, त्याच्या अजून खाली ब्रांच आहेत. मॅनेजमेंट याच्या पण खूप ब्रांच आहेत. असे कॉमर्समध्ये पण हल्ली खूप सारे स्कोप आलेले आहेत. तर कॉमर्समध्ये स्कोप आहेत की नाहीत, आताच तुम्ही एवढे सारे स्कोप पाहिलेले आहेत, तर कॉमर्समध्ये पण खूप सारे स्कोप आहेत. त्याच्यामुळे तुम्ही असं विचार करू नका की Commerce मध्ये Scope नाहीये. आता राहिला प्रश्न श्रेष्ठ कोण, सॉरी श्रेष्ठ कोण नाही, Commerce हे Science पेक्षा श्रेष्ठ आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर आपण इथे पाहूया की पहिलं कसं असायचं, सायन्सला करिअरचा राजा म्हटलं जायचं, कारण आर्ट्स म्हणलं की तुम्हाला आता सांगितलं की आर्ट्सला फार लोअर लेवलचं समजतात लोक, तर तसं अजिबात नाहीये. पण पहिलं सायन्स म्हटलं की करिअरचा राजा समजलं जायचं आणि सायन्सला फार उच्च दर्जाचं समजलं जायचं, कारण Commerce ही स्ट्रीम तेव्हा आलेली नव्हती ना, त्याच्यामुळे असं व्हायचं. पण जे लोक म्हणतात ना सायन्स श्रेष्ठ आहे श्रेष्ठ आहे, तर असं काहीही नाहीये. सगळ्या स्ट्रीम आपापल्या जागी योग्य आहेत, योग्य दर्जाच्या आहेत. जसं मोबाईल सायन्सनं बनवला पण त्याचा ब्रँड कॉमर्सनं बनवला, औषध सायन्सनं आणलं पण त्याची मार्केटिंग कुणी केली, त्याच्यावरून कंपनी कुणी चालवली, कॉमर्सनं. तर ह्या ब्रँडमध्ये कोणतीही ब्रँड श्रेष्ठ किंवा कमी दर्जाची नाहीये. तर ह्या प्रत्येक शाखा, प्रत्येक स्ट्रीम हे एकमेकांना पूरक आहे. एका स्ट्रीम शिवाय दुसरी स्ट्रीम चालत नाही, कारण सायन्समध्ये भलेही शोध लागत असले तरी त्याला व्यवस्थापन कॉमर्सच करते. आणि हे जे आर्ट्स आहे, कला आहे, यासारखे विद्यार्थी आपले कोण असतात, बायर्स असतात. त्याच्यामुळे प्रत्येक स्ट्रीम ही एकमेकांना पूरक आहे, कोणतीही स्ट्रीम श्रेष्ठ किंवा उच्च दर्जा, सॉरी, श्रेष्ठ किंवा कमी दर्जाची नाहीये. तरी जर काही जणांना जर कंपॅरिझन करायचंच असेल, Commerce पेक्षा सायन्स श्रेष्ठ, आर्ट्स पेक्षा Commerce सायन्स श्रेष्ठ किंवा सर्वात श्रेष्ठ आमचं सायन्स, तर अशांसाठी एकच आहे, डॉक्टर इंजिनियर आता जुने झालेत, आता ट्रेंड आहे तो नवीन, माझा ब्रँड, स्वतःचा ब्रँड, स्वतःचा बिझनेस आणि स्वतःची आर्थिक स्वतंत्रता, आता हा ट्रेंड आहे. आणि एखादा सायन्स मधून होणारा इंजिनियर सरासरी 3 ते 6 लाखाचं पॅकेज कमवतो, तर तेच कॉमर्सचा चांगला CA 8 ते 12 लाखाचं पॅकेज कमवतो. तसेच MBA करणारे विद्यार्थी पण कितीतरी जास्त पॅकेज कमवतात. तर आता तुम्ही साहजिक आहे, तुम्ही पाहू शकता की कोणती स्ट्रीम श्रेष्ठ आहे. Thank you. अशाच धडधडीत आणि चांगल्या विचारांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.